पुण्यनगरीचे शक्तीपीठ सद्गुरु श्री शंकर महाराज प्रकट दिन सोहळा उत्साहात साजरा. सद्गुरु श्री शंकर महाराज प्रकट दिनाच्या निमित्ताने भव्य नगर प्रदक्षिणा व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी धनकवडी, बालाजीनगर, चैतन्य नगर परिसर भक्तिमय होऊन गेला. जयशंकर फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष सचिन थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली महाप्रसादी व दूध वाटप उपक्रम राबवण्यात आला. तसेच पालखीची महाआरती संपन्न झाली. हजारो भाविकांनी पालखी दर्शन व महाप्रसादी उपक्रमाचा लाभ घेतला. यावेळी स्वामी समर्थ भव्य मूर्ती देखावा दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. भव्य नगर प्रदक्षिणा व पालखी सोहळ्याप्रसंगी मुकेश ओसवाल, सागर बनसोडे, व्यंकटेश पीश, ऋषी माने, प्रफुल्ल ओझा, भावेश ओझा, मनोज वांगणे, भावेश पाटोळे, अक्षय तळेकर, आकाश कांबळे, गणेश शिंदे, यश भारी, ओमकार कांबळे, सचिन अण्णा पवार, महेश पवार, सूरज पवार, महेश शिंदे, गणेश पवार, सूरज देशमुख, कुणाल माने, कुणाल बजाज, विशाल सनके, रवी पंजाबी, विनायकजी वाळके, सुलोचनाताई चित्ते, अंजलीताई भोकरे, छायाताई, रोहित कांबळे, राधे नाईक, अभि तांबे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भागातील आपले जागृत संजीवनी समाधी सद्गुरू शंकर महाराज यांची अष्टमीला या भागातून पालखीचं आगमन होत असते व सालाबादाप्रमाणे या भागातील शिवशंकर फाउंडेशनच्या वतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रसादाचे वाटप करून भव्य मिरवणुकीचे व पालखीचे स्वागत केले जाते. हा उपक्रम गेले 10 ते 15 वर्ष सातत्याने या भागामध्ये शिवशंकर फाउंडेशन व त्याचे सर्व कार्यकर्ते, संस्थापक अध्यक्ष सचिनजी थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठ्या प्रमाणात भव्य शंकरजी महाराजांच्या पालखीचे स्वागत केले जाते व या ठिकाणी महाप्रसाद प्रसाद वाटला जातो.
माझं नाव सचिन थोपटे, जयशंकर फाउंडेशनचा अध्यक्ष. गेले 12 वर्ष आम्ही शंकर महाराज पालखीचं स्वागत करतोय. स्वागत म्हणजे महिनाभर आम्ही या पालखीची तयारी करत असतो आणि माझ्यावर माझे सर्व सहकारी ते देखील या कार्यक्रमात तेवढ्याच मोठ्या प्रमाणात उत्सव सहभागी असतात आणि बारानगरीचे सर्व रहिवासी देखील या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात उत्सवात सहभागी असतात. जय शंकर.
आज आपल्या शंकर महाराज मठाचे म्हणजे श्री शंकर महाराजांची आज प्रकट दिन आहे श्रींचा. त्यासाठी बालाजीनगरमध्ये संपूर्ण बालाजीनगरमध्ये म्हणजे महाराज आपल्या घरी येत आहेत ह्याचं स्वरूप आलेलं आहे. जयशंकर फाउंडेशन यांच्या वतीने आणि सचिन थोपटे अध्यक्ष आहेत जय फाउंडेशनचे आणि त्यांची संपूर्ण टीम आहे, ती फार उत्साही कार्यकर्ते आहेत. त्यांची कालपासून तयारी चाललेली आहे की महाराजांसाठी काय काय करायचं आपण, आणि त्यांनी छान डेकोरेशन केलेलं आहे.
नाव गणेश शिंदे. आम्ही हा कार्यक्रम खूप उत्साहाने करतो. जय शंकर.
मी राजेंद्र धुमाळ. सालाबादप्रमाणे याही वर्षी अध्यक्ष सचिनजी थोपटे, शिवशंकर फाउंडेशन यांच्या वतीने याही वर्षी या ठिकाणी जे अष्टमीच्या निमित्ताने या ठिकाणी पालखीचं आगमन होत आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी सर्वजण हे उपस्थित आणि नेहमीप्रमाणेच हा भव्यदिव्य कार्यक्रम करण्याचं त्यांनी योजलं असताना याही वर्षी अतिशय उत्साहाने कार्यकर्ते या ठिकाणी जमा आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण पालखीचं स्वागत करणार आहोत.
त्या दिवशी आम्ही सगळेजण माझं नाव ओंकार कांबळे. मी म्हणजे आम्ही प्रकट दिनाचं लय उत्साहात दरवर्षी करत असतो. आम्ही मित्रमंडळ सगळेजण, सचिन दादाचा बी त्यात खूप सहभाग असतो.
सालाबादप्रमाणे श्री शंकर महाराज प्रकट दिनानिमित्त जय शंकर प्रतिष्ठानतर्फे यावर्षी दूध वाटपाचे आयोजन केलेले आहे. भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत आहे, तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा. जय शंकर.
श्री शंकर महाराजांचा प्रकट दिन सोहळा हा मोठ्या उत्साहाने साजरा करतो. मी जयशंकर फाउंडेशन पुणे याचा एक सदस्य असून आम्ही हा जल्लोषामध्ये आमच्याबरोबर शेकडो लोक सामील होत असतात.
जय शंकर. आलेल्या सर्व भक्तांचे इथं सहर्ष स्वागत. पुण्याचे हे शक्तिपीठ आहे, जिथं हे आलेल्या सर्व लोकांचे सहर्ष स्वागत केले जाते. इथं आम्ही पूर्ण मंडळातर्फे लोकांना प्रसादाचा वाटप केलेला असतो.
नमस्कार, मी निखिल सुरेश कोरडे, नांदेड सिटी, खडकवासला. सद्गुरू श्री शंकर बाबा महाराज मठ, श्री क्षेत्र धनकवडी. आज शंकर महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे. या सोहळ्यासाठी आमच्या मल्हार आणि आमदार या बैलजोडीची निवड झालेली आहे. ती सेवा कायम आम्हाला मिळो ही सद्गुरू शंकर बाबा महाराजांच्या चरणी प्रार्थना. अतिशय आनंदपूर्वक सोहळा हा आज धनकवडी गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जोरजोरात स्वागत केलेले आहे. बँड, ढोल पथक, बरेचसे खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी पालखी मार्गावर बऱ्याच ठिकाणी सुंदर असे पाहायला मिळालेले.